नमस्कार मंडळी, Shree Ganesh Mangoes या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. हापूस आंबा सीझन दोन हजार पंचवीस आपल्या ग्राहकांच्या भरघोस प्रतिसादामुळे आपण यावर्षी खूप चांगल्या प्रकारे आपल्या ग्राहकांची सेवा करू शकलोय. तर आता हापूस आंबा जो आहे साधारण आता एप्रिल महिना आता चालू झाला आहे आणि आपण यावर्षीचा हापूस आंबा सीझनच्या साधारण मध्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि यावर्षी बदलत्या वातावरणामुळे आणि काही गोष्टींमुळे आंब्याचं उत्पादन खूप कमी झालेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये फक्त तीसच टक्के आंबा यावर्षी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे यावर्षी आंब्याचे दर थोडेसे जास्त आहेत. मंडळी, नेहमी मला लोकांचा प्रश्न असतो की आंबे महाग का? तर त्याचं कारण असं आहे की हे बघा, दरवर्षी महागाई वाढते, दरवर्षी पेट्रोल डिझेलचे खर्च वाढतात. त्यानंतर आम्ही आमच्या आंबा बागेमध्ये जो काही खर्च करतो किंवा आमच्या आंबा बागेमध्ये जे काही लोक काम करतात त्यांचा पगार वाढतो. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशनचे भाडे हे वाढत चाललेले आहे. आधी जे पेटी पाठवायला दोनशे तीनशे रुपये लागायचे तिथे आज चारशे पाचशे रुपये लागतात. या सर्व गोष्टीमुळे आंब्याचे दर हे वाढलेत. आणि दुसरं कारण असं की यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आंब्याचं उत्पादनच कमी असल्यामुळे यावर्षी दर थोडेसे जास्त आहेत. तर आपणा सर्वांना विनंती आहे की आंब्याचे दर थोडेसे यावर्षी जास्तच असतील आणि या बदलत्या वातावरणामुळे असं वाटतंय की साधारण एप्रिल अखेरपर्यंत आंबा असेल, म्हणजे साधारण अक्षय तृतीयापर्यंत. अक्षय तृतीयेनंतर आंबा कितपत उपलब्ध उपलब्ध होईल याची काही शाश्वती नाही. हे सगळं निसर्गावर आता अवलंबून आहे. तर मंडळी, आज हा खास व्हिडिओ बनवायचं कारण असं की आपण आपणाला दाखवणार आहोत की आज हा समोर तुम्ही बघू शकता हा हापूस आंबा आहे. हे साधारण सहा डझनाचं फळ आहे. साधारण याचं वजन एक साधारण दोनशे पंचवीस ते अडीचशे ग्रॅमच्या मधलं हे फळ आहे. तर हा तुम्ही बघू शकता, हा आपला हापूस आंबा आहे, देवगड हापूस, Authentic Devgad हापूस. आता हा मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. या व्हिडिओ बनवण्याचे मेन कारण हेच आहे की हे आंबे आता नेमकं आहेत तरी कसे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कसं असतं मंडळी की दरवर्षी जो सीझन असतो तो साधारण फेब्रुवारीच्या अखेरीपासून सुरू होतो आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, साधारणतः मेच्या वीस पंचवीस तारखेपर्यंत आपला हापूस आंब्याचा सीझन असतो. आणि जसं जशी उष्णता वाढते तशी आंब्याची चव ही वाढत जाते. तर आता एप्रिल महिना म्हणजे साधारण आपण आंब्याच्या मध आंब्या सीझनच्या मध्यावर आहोत. तर चला आता आपण मी तुम्हाला आंबा कापून दाखवतो. हा मी सर्वप्रथम आंबा तुमच्यासमोर कापतोय. हे बघा, पूर्ण केशरी. ठीक आहे, इकडची साईड पण कापतो. हे बघा, पूर्ण केशरी.
त्यानंतर तुम्ही त्याला असं छान प्रकारे, मी मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलंय, तुम्ही असं छान प्रकारे त्याला असं हे असं थोडंसं हे करून खाऊ शकता अशा प्रकारे. आता मी तुम्हाला दुसरा आंबा पण कापून दाखवतोय. हे बघा, पूर्ण केशरी बघू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण केशरी. आणि हे बघा कसा रस याच्यामध्ये आहे. आणि हापूस आंब्याची एक खासियत कशी असते मी तुम्हाला सांगतो. आता बघा, हा जर तुम्ही ही फोड आंब्याची कापलीत ना, तर फक्त तुम्ही असं जर केलं तर देवगड हापूस आंबा कसा ओळखायचा, तुम्ही फक्त असं केलं तर याची साल निघते बघा. हे बघा, हा साल निघते आणि तुम्ही हा गर खाऊ शकता. म्हणजे अगदी पातळ अशी याची साल असते. हे आपल्या देवगड आंब्याची खासियत आहे आणि याला सुगंध असतो. तर तुम्ही अशा प्रकारे थोडं खाऊ शकता, म्हणजे जशी डिझाईन करून वगैरे तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. हे बघा, कुठे याच्यामध्ये खराबी नाही, काही नाही. तर हा तुम्हाला आंबा कापून दाखवण्याचं कारण असं असतं की जशी जशी उष्णता वाढते तसं आंब्याची क्वालिटी आणि आंब्याचा कलर हा चांगला होतो आणि आंबा आंब्याची चव आणखी चांगली होत जाते. तर आपल्याच आशीर्वादाने आणि आपल्याच कृपेने यावर्षी बऱ्याचशा ग्राहकापर्यंत आम्ही पोहोचू शकलो. बाहेरच्या देशामध्ये म्हणजे दुबई, नेदरलँड, जर्मनी सारख्या देशामध्ये आपला आंबा पोहोचला. तर आपल्या सर्वांचं असंच प्रेम असू द्या. आणि तुम्हाला जर authentic hundred percent guaranteed hundred percent क्वालिटीची assurance असलेला जर आंबा पाहिजे असेल तर तुम्ही श्री गणेश मँगोजला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमच्याकडे तुम्हाला आंब्याची गॅरंटी मिळेल. गॅरंटी म्हणजे कशी की तुमचा आंबा खराबच निघणार नाही, कारण आम्ही एक एक आंबा दोन ते तीन वेळा चेक करून आम्ही पेटीमध्ये भरतो. त्यामुळे आमचा थोडासा क्वालिटीची गॅरंटी आहे, त्यामुळे आमचा रेटही त्याप्रमाणे असतो. तर मंडळी, जर तुम्हाला ऑथेंटिक आणि प्युअर देवगड हापूस पाहिजे असेल तर तुम्ही श्री गणेश मँगोजला नक्की कॉन्टॅक्ट करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five zero three two five eight three zero two, पंच्याण्णव शून्य बत्तीस अठ्ठावन्न तीनशे दोन. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. परत आपण भेटू लवकरच एका नवीन <clears throat> एका नवीन व्हिडिओ सोबत आणि काहीतरी एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.